मोहिमेत पहिल्या दिवशी चालल्यानंतर बऱ्याच जणांना उन्हाचा त्रास झाला. डांबरी रस्त्यानं एकदम खडाखड की तिथनं गाडी वर जाईल का नाही अशी शंका आपल्याला चालताना वाटत होती. आम्हाला वाटलं की संध्याकाळी गुरुजींना सांगायला पाहिजे की एवढा त्रास होतो पोरांना उन्हाचा किंवा काय. दुसऱ्याच दिवशीच्या मुक्कामावर गुरुजींनी माईक घेतला, म्हणले हे जे काही चाललंय हे पुढच्या वर्षापासून बंद करायचं, म्हणजे संख्या प्रचंड आहे आणि त्यात बळ नसेल तर उपयोग नाही. म्हणजे गुरुजी असं नाहीत म्हणले की मोहीम उन्हाचे त्रास होतोय मुलांना, असलं काही नाही. गाडीवर बसलेल्या मुलांना सुद्धा गुरुजी उतरा म्हणत होते, त्रास बीस काय माहित नाही, आलाय ना गप चालायचं. गुरुजी म्हणले पुढच्या वर्षी 100 जोर 100 बैठका आणि सलग 2 किलोमीटर कमीत कमी पळणार त्यांनीच मोहिमेला यायचं. म्हणजे आपण विचार काय करतोय की जरा सोपं करूया असं गुरुजींना सांगूया, गुरुजी उलट म्हणतायत. त्याच्या पुढे म्हणले हे काम देवाचं आहे, हे काम शिवाजी महाराजांचं आहे. तुम्ही सगळ्यांनी जरी ठरवलं की उद्यापासून काम करणार नाही तरी हे काम होणार आहे. किती भयंकर आहे. म्हणजे आपण उलट की गुरुजी अहो जरा हलकं सोपं असं सांगणार, गुरुजी उलट म्हणतायत की ज्याला वाटतंय हे झेपणार नाही त्यांनी थांबलं तरी हरकत नाही, हे काम कुणासाठी थांबणार नाही, हे होणारच आहे. हे करून घ्यायला म्हणून आपण करतोय. तुम्ही नाही केलं तर अजून कोणीतरी करेल. हे असंच रणांगणावर अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं. एवढे वर्ष कौरवांबरोबर लढायचं म्हणून तयारी केली अर्जुनाने स्वतः, आणि युद्धभूमीवर गेल्यानंतर मी लढणार नाही म्हणून खाली बसलाय. त्या अर्जुनाला श्रीकृष्णाने सांगितलं, तुला वाटतंय की मी ह्या माझ्या जवळच्या लोकांना कसं मारू, कुणी भाऊ आहे, कुणी मामा आहे, कुणी गुरु आहे, तर पहिला तुझा भ्रम काढून टाक की तू करणार आहेस हे. म्हणजे मी कसं मारू, म्हणजे मी म्हणजे कोण, हात म्हणजे तू आहेस का, डोळे म्हणजे तू आहेस का, पाय म्हणजे तू आहेस का, नाही, मग तू म्हणजे कोण? म्हणजे शरीर म्हणजे तू नाहीस तर आत्मा म्हणजे तू आहेस. तू नाही केलं तर हे दुसऱ्या कुणाकडून तरी मी करून घेणार आहे. आज गुरुजी श्रीकृष्णांची भूमिका करतायत की हिंदू समाजाला लढाईसाठी तयार करतायत. जर तू नाही तयार ना दुसरा कोणी तू तयार होईल, पण हे धर्मयुद्ध चालू राहणार जिंकण्यासाठी.
असे गुरुजी की जे आपल्याला सांगतात की चालणं, थकणं, दमणं शिवाजी महाराजांनाच मान्य नाही, ते गुरुजी वयाच्या 90त रायगड चढतायत रात्री. बरं, 3 वर्षापूर्वी गुरुजींच्या खुब्याचं ऑपरेशन झाले, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला, किती त्रास झाला असेल. वर गेल्यानंतर पहिलं शिवाजी महाराजांचं दर्शन घेतल्यात, मग गुरुजी थांबले. मी मागं सुद्धा 2-3 बैठकात सांगितलं, बऱ्याच ठिकाणी मी उदाहरण देतोय. पहिल्यांदा गुरुजी समजून घेतले पाहिजेत आपल्याला, मग शिवाजी महाराज समजतील. म्हणजे गुरुजी काय म्हणतात, शिवाजी महाराज समजून घ्यायचे असतील तर रामायण महाभारत वाचलं पाहिजे, दासबोध, ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराजांची गाथा वाचली पाहिजे, तर शिवाजी महाराज कळतील. मी उलट म्हणतोय की आधी गुरुजी समजले पाहिजेत आपल्याला, मग शिवाजी महाराज समजतील. कारण शिवाजी महाराज एक प्रचंड मोठी ताकद आहे आपल्याला न पेलवणारी. म्हणजे 11,000 व्होल्टच्या वायर जर वर जात असतील हवेतनं लाईट घेऊन, त्याला आपण बल लावू शकत नाही, ती क्षमता नसती, बल एका क्षणात फुटून जाईल. मग ते बल पण लावायचं आहे, उजेड पाडायचं आहे, मग त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर टाकतात. तसं शिवाजी महाराज समजून घेण्यासाठी आपल्यामध्ये गुरुजी ट्रान्सफॉर्मरचं काम करतायत. जे गुरुजींना शिवाजी महाराज समजले ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. एवढ्या वर्षात कुणाला काय वाटलं की रायगडवर सिंहासन झालं पाहिजे? एवढ्या वर्षाच्या काळात वाटलं असेल, पण ती इच्छा अपुरी राहिली असेल काही लोकांची. स्वामी विवेकानंद ज्यावेळेस काश्मीर खोऱ्यात गेलेले, मला ते फक्त देवीचं नाव आठवत नाही, आणि त्या देवीच्या मंदिरात जाऊन बसलेले. ते बसल्यानंतर त्या मंदिराची अवस्था भग्न झालेलं मंदिर आहे. त्यांना ते असं अस्वस्थ झालं, अरे देवीचं एवढी प्राचीन मूर्ती आहे, एवढं महात्म्य आहे आणि मंदिर भग्न आहे. आणि ते ध्यानाला बसले. त्या देवीनं साक्षात्कार दिला आणि स्वामी विवेकानंदांना म्हणली, तू कोण ठरवणार मी कसं राहायचं, म्हणजे मी ऐश्वर्यात राहायचं का ह्या भग्न अवस्थेत राहायचं, तू कोण ठरवणार? ज्या दिवशी मला वाटेल की मला ऐश्वर्यात राहायचं आहे, कुणाकडून हे काम करून घेईन, कुणाकडूनही असे माणसं उभा करीन, मंदिर उभा. आणि तोच अनुभव आता आपल्याला राम मंदिराच्या बाबतीत आला का नाही? 500 550 वर्षानंतर हे राम मंदिर पूर्णत्वाला गेलं. कित्येक लोकांनी प्रयत्न केले, पण कुणाच्या हातून व्हावं हा नशिबाचा भाग आहे. मग जर शिवाजी महाराजांचं सिंहासन जे तोडलं फोडलं तुकडे केले संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर, ते परत निर्माण व्हावं आणि त्यात आपलं योगदान असावं, हे किती भाग्याचं आहे आपल्या. तर ते भाग्याचं आपल्या नशिबात आहे. शिवाजी महाराजांची नाळ आपली कुठंतरी जोडली गेलेली आहे म्हणून आज आपण एकत्र आहे. जसं मातीत चुंबक टाकलं की त्यातले मातीचे कण त्या चुंबकाला चिटकतात. ते कुठले चिटकतात? ज्याच्यात काहीतरी लोखंडाचा अंश आहे. तसंच आपण शिवाजी महाराज, संभाजी महाराज ह्या विषयाला धरून एकत्र आलोय, चुंबकाला चिटकलोय त्या शिवाजी महाराज संभाजी महाराज नावाच्या. म्हणजे आपलं कुठंतरी ते नातं पूर्वजन्मीचं आहे. मग जर परमेश्वरानं आपली निवड या कामासाठी केली तर 100% न्याय देऊया. हा जन्म किती वर्ष जगणार आहे आपण कुणालाही माहिती नाही, पण जन्माला येऊन मरेपर्यंत आपल्या हातून असं काही कर्तृत्व व्हावं की मरताना सुद्धा जगाला नाही स्वतःला समाधान वाटावं. हे काम करूया. वय वर्ष किती हो शिवाकाशीत? 18-20. संभाजी महाराजांचं सगळी 35-40च्या आतले बाजीप्रभू, तानाजी मालुसरे सगळे सगळे त्यांचं आजही आपण स्मरण करतो.